स्वयंभू युवा प्रतिष्ठान आयोजित नात रक्ताचं उपक्रमाच्या अंतर्गत पाचव्या रक्तदान महापर्वानिमित्त रक्तदान शिबीर नगरमधील जिल्हा रुग्णालयात आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी वंचित महिलांना मदतीचा हात देण्यात आलाय. या रक्तदान शिबिरातून दोनशे रक्ताच्या पिशव्या संकलन करण्याचा निश्चय स्वयंभू युवा प्रतिष्ठानने केला आहे. स्वयंभू युवा प्रतिष्ठान आयोजित नात रक्ताचं उपक्रमाच्या अंतर्गत रक्तदानाच्या पाचव्या महापर्वानिमित्त रक्तदान शिबीर ahmednagarमधील जिल्हा रुग्णालयात आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी दीपप्रज्वलन करून महिला दिनानिमित्त वंचित महिलांचं स्वागत करून त्यांना मदतीचा हात देण्यात आलाय. कार्यक्रमाचे अध्यक्ष न्यू आर्ट्स कॉलेजचे उपप्राचार्य प्राध्यापक आर जी कोल्हे सर यांनी असं वक्तव्य केलं की रक्तदानाच्या माध्यमातून जातीअंताची लढाई शक्य आहे. स्वयंभू युवा प्रतिष्ठानमध्ये असणारे हे युवक एक परिवर्तनाची लाट निर्माण करत सामाजिक क्षेत्रात ठसा उमटवत आहेत. यावेळी स्नेहालयाचे संस्थापक डॉक्टर गिरीश कुलकर्णी म्हणाले की स्वयंभू युवा प्रतिष्ठानने सुरू केलेल्या या उल्लेखनीय कार्यामध्ये युवकांनी सहभागी व्हावं आणि नातं रक्ताचं जपावं. तर कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे आशुतोष घाणेकर यांनी रक्तदानाची चळवळ अखंड उभी राहावी असं प्रतिपादन केलंय.
स्वयंभू प्रतिष्ठाननं आयोजित केलेल्या रक्तदानाच्या कार्यक्रमाला आज इथं उपस्थित राहता आलं याचा मला फार आनंद वाटतो. भरत मोळकर, काळे, सर्व स्वयंभूची जी टीम आहे त्याला मी अनेक वर्ष ओळखतो. एन एस एसच्या माध्यमातून ही मुलं घडली, परंतु महाविद्यालय संपल्यानंतर आपलं जे सामाजिक जाणीव विकसित झालेली आहे ती तशी सोडून न देता काही ना काही समाजासाठी करण्याच्या धडपडीतून स्वयंभू उत्तम काम करतंय. नगर जिल्ह्यामध्ये एक ब्लड हेल्पलाईन विकसित करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. खरोखर वाढते अपघात, थॅलेसेमियासारखे आजार या सगळ्या परिस्थितीमध्ये रक्ताची गरज खूप वाढते आणि या परिस्थितीमध्ये वाढत्या रक्ताची गरज भागवण्यासाठी तरुणांना प्रेरणा देणं, रक्तदानाच्या नियमित कार्यक्रमांचं आयोजन करणं, लोकांच्या मनातली रक्तदानाची भीती घालवणं हे एक महत्त्वाचं पायाभूत असं सामाजिक काम आहे. स्वयंभू प्रतिष्ठानला मी खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं खूप अभिनंदन करतो.
याप्रसंगी civil surgeon doctor Murambikar, doctor Chabukswar, doctor Pardhe, doctor Balasaheb Sagade, doctor Sumaiya Khan, youth leadership पुरस्कार विजेते अमर चिखले, स्वयंभू युवा प्रतिष्ठानच्या पालक प्रमिला गोरडे तसेच स्वामी विवेकानंद अभ्यासिका सारकेळा कासारचे संचालक ऋषिकेश काळे हे यावेळी उपस्थित होते. या नातरक्ताच्या उपक्रमाच्या माध्यमातून दोनशे पेक्षा अधिक रक्ताच्या पिशव्या संकलन करण्याचा दृढ निश्चय स्वयंभू युवा प्रतिष्ठानने केला आहे.
नमस्कार. स्वयंभू युवा प्रतिष्ठानतर्फे आपण नातं रक्ताच्या या उपक्रमांतर्गत दर दर तीन महिन्याला रक्तदान शिबिर आयोजित करत असतो. तर हे त्याचं पाचवं पाचव्या वे वेळेस हे रक्तदान शिबिर आपण आयोजित करत आहोत. हे नुसतं रक्तदान शिबिर नसून महारक्तदान शिबिर आहे. आत्तापर्यंत आपण चारशे तेरा ब्लड बॅग जिल्हा शि जिल्हा रक्तपेढीला दिलेले आहेत. तर यावेळेस आपलं टार्गेट आहे की कमीत कमी दोनशे रक्तबॅग उपलब्ध करून द्यायच्या या शिबिरांतर्गत. आणि आपण या रक्तदान शिबिरांतर्गत आत्तापर्यंत जवळजवळ एकशे चव्वेचाळीस रक्त बॅग पुरवलेल्या आहेत रुग्णांना, आणि तेही मोफत, एकदम कोणताही शुल्क न करता सर्वांना पुरवलेले आहेत. आणि हे नातं रक्ताचं जपून आपल्याला पुढे भविष्यात खूप लोकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि सर्वांनी यात काहीतरी आपला वा थोडा वाटा द्यावा, हेच सगळ्यांना मी आव्हान करतो.
यासाठी स्वयंभू युवा प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांनी मोलाचं कार्य केलं आहे. तसेच शिबिर यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी जिल्हा रुग्णालय रक्तपेढीची मोलाची साथ मिळाली आहे.
नमस्कार, मी स्वयंभू युवा प्रतिष्ठानमध्ये सचिव म्हणून काम करतो. खरं तर बारा सप्टेंबर दोन हजार सतरापासून या स्वयंभू युवा प्रतिष्ठान अंतर्गत वेगवेगळे उपक्रम राब राबवले जातात. रक्ताची गरज, अपघात असो की थॅलेसेमियासारखे आजार असो, यासारख्या वेगवेगळ्या आजारातून आज कित्येक रुग्णांना आपला जीव गमवावा लागतोय. मग हेच आम्ही सगळ्या मित्रांनी ताडलं आणि यावरती उपाय काय, तर एक रक्ताचं नातं नावाची एक संकल्पना आम्ही निर्माण केली, जे तुमचं प्रत्येकाचं एकच नातं आहे, सगळ्यांच्या रक्ताचा रंग लाल आहे, म्हणून नातं रक्ताचा उपक्रम तयार केला आणि या उपक्रमातून प्रत्येकापर्यंत रक्त पोहोचावं ही अपेक्षा मी व्यक्त केली आणि त्यातून एक एक महायज्ञ किंवा एक संकल्प निर्माण झाला आणि त्यातून आजपर्यंत पाचवं हे रक्तदान शिबिर आहे. या अंतर्गत या नातं रक्ताचं उपक्रमांतर्गत चारशे रक्तपिशव्या आजपर्यंत आम्ही डोनेट केलेल्या आहेत आणि आज दोनशे रक्तपिशव्या आम्ही डोनेट करू अशी अपेक्षा आहे. यानंतर आम्ही स्वयंभू युवा प्रतिष्ठान अंतर्गत लेक वाचवा नावाचा एक सुंदर उपक्रम राबवतो. यातून जी नवीन मुलगी जन्मली तर त्या मुलीच्या घरच्यांना एक हजार रुपये आणि त्या मुलीसाठी एक ड्रेस हा आम्ही देत असतो. त्यानंतर हातमदतीचा उपक्रम राबवतो. या उपक्रमांतर्गत ज्या काही जुन्या किंवा नवीन वस्तू असतील त्या अनाथ आणि वंचित ज्या घटकांपर्यंत आज समाज पोहोचत नाही त्या घटकांपर्यंत पोहोचून त्या वस्तू पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तर वृद्धा वृद्धांसोबत युवकांचं नातं जोडलं जावं आणि भविष्यात वृद्धाश्रमांची संख्या कमी व्हावी म्हणून आम्ही भेट मातोश्री वृद्धाश्रमाला हा उपक्रम राबवला होता. त्यात शिक्षकांचा वाढदिवस आम्ही मातोश्री वृद्धाश्रममध्ये साजरा करतो. त्यानंतर गड संवर्धन, आज आपले गड किल्ले जपले पाहिजे आणि त्याचं जतन आणि संवर्धन केलं पाहिजे, त्यासाठी आम्ही गड संवर्धन आणि स्वच्छता मोहीम त्या गड किल्ल्यांवरती राबवत असतो. त्यानंतर अन्नदान श्रेष्ठदान हा उपक्रम आम्ही तयार केला. यातून जे काही नगरमधले आनंद ऋषी अपंग शाळा आहे, त्या ठिकाणी आम्ही जी एक एक मूठ वंचितांसाठी या उपक्रमांतर्गत अन्नदान केलं होतं आणि त्यासोबतच वृक्षारोपणाचा उप उपक्रमही स्वयंभू युवा प्रतिष्ठानमधून राबवला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकापर्यंत समाज प्रबोधनातून प्रत्येकाच्या मना मनाची मशागत व्हावी म्हणून स्वयंभू युवा प्रतिष्ठान समाज प्रबोधनपर कार्यक्रम घेतो आणि यात बेटी बचाव असो, स्वच्छता असो किंवा अनेक जिव्हाळ्याचे विषय असतील, मतदान जनजागृती असतील, या सगळ्या विषयांवरती पथनाट्यातून किंवा भारुडातून आम्ही पोहोचत असतो, समाजाची जागृती करण्याचा प्रयत्न करतो. स्वयंभू युवा प्रतिष्ठान या सगळ्या उपक्रमातून लोकांपर्यंत पोहोचतोय. आमची एवढीच अपेक्षा आहे की या समाजातल्या प्रत्येक माणसानं स्वयंभू युवा प्रतिष्ठानशी स सहभागी होऊन स्वयं स्वयंभू युवा प्रतिष्ठानच्या या यज्ञात सहभागी होऊन खऱ्या अर्थानं आपला वाटा द्यावा. धन्यवाद.
स्वयंभू युवा प्रतिष्ठान समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रात एक उल्लेखनीय काम करत आहे. तरी सर्व तरुणांनी या सामाजिक कार्यात हातभार लावावा.
प्रतिनिधी Pratik Shinde, bureau report, Ahmednagar.